प्रधानमंत्री आवास योजनेअंतर्गत देशातील गोरगरीब जनतेला घरकुल दिले जातात व त्यासाठी वंचित असलेल्या गोरगरीब नागरिकांना घरकुल मिळवून देण्यासाठी तालुका स्तरावर अधिकाऱ्यांची नेमणूक केली जाते. पंचायत समितीमध्ये अभियंत्यांमार्फत नागरिकांचे कागदपत्र हे पुढे प्रशासनाला हस्तांतरित केले जातात. मात्र दर्यापूर शहरातील पंचायत समितीमध्ये गेल्या अनेक दिवसापासून इंजिनियर असो अथवा प्रशासनाने निर्गमित केलेला अधिकारी यांचा नाहजरीपणा दिसून येत आहे. आज सकाळी 11 वाजतापासून खेड्यापाड्यावरून आलेले गोरगरीब नागरिक हे इंजिनियरची वाट पाहत आहेत. मात्र अजूनपर्यंत इंजिनियर तिथे पोहोचलेले नाहीत. काही नागरिकांच्या सांगण्यानुसार गेल्या 6-6 महिन्यापासून त्यांच्या फाईली ह्या स्थगित असून आजपर्यंत त्यांना घरकुलाचा लाभ मिळालेला नाही. सदर प्रकरणावर युवा सेना जिल्हा प्रमुख अंकुश कावटकर यांनी अधिकाऱ्यांना चांगलंच धारेवर धरत यानंतर जर एकही इंजिनियर पंचायत समितीमध्ये दिसला नाही तर सर्व कार्यालयाला ताले ठोकीन असं आवाहन त्यांनी यावेळी केलेलं आहे. सदर प्रकरणावर प्रशासन काय कार्यवाही करणार हे पाहणे योग्य ठरणार आहे.
मावरे आहे, मी मंदिर गंगाईची आहे. विजय सर 6 महिने झाले पण चेक टाकून नाही राहिले. दोनच चेक टाकले त्यानं, त्यातले 10-10 हजार घेतले त्यानं. मग आता सांगा, सारी उधारी करून ठेवली.
कायसाठी घेतले 10-10 हजार?
घरकुलसाठी बांधण्यासाठी. घर बांधलं मी, दरवाजापर्यंत आणलं, पण ते सारी उधारीत करून केलं.
कोणा घेतले पैसे?
पैसे विजय सरनं घेतले.
चेक टाकतो म्हणून पैसे मागितले?
हा, चेक टाकतो म्हणून पैसे टाकले, पण अजूनही टाकायचा पत्ता नाही. 6 महिने होऊन राहिले.
पैसे घेऊन घेतले?
पैसे घेऊन घेतले. मी दररोज 8 दिवसातून 2-3 वेळा चक्रा मारतो, पण ते काही दिसतच नाही.
कोणावर दिले तुम्ही पैसे?
पैसे लिंगोट सर जवळ दिले मी, त्या ग्रामपंचायतच्या माणसाला.
ग्रामपंचायतने पैसे कोण दिले? काम तर पंचायत समिती आहे ना?
ते तर सर, त्या माणसाजवळ दिले मी, लिंगोट सर.
अच्छा, मग ते लिंगोट सर कोणाला देणार आहेत?
ते विजय सरले.
हरिश्चंद्र गावंडे, राहणार सांगळूद. माझा चेक, घरकुलाचा तिसरा चेक पडलाच नाही अजून. 6 महिन्यापासून मी येणं जाणं करू राहिलो. सांगतात की बा चेक टाकला, पण अजून माझ्या खात्यात पैसे जमा झाले नाही.
कोण आहे तुमचे इंजिनियर, कोण आहे?
बिजवे.
इथे हाव मी आणि घरकुलाच्या चेकसाठी आणली. याईनं माझी फाईल काय केली काय नाही समजून नाही राहिलं मला. 2 दिवस झाले मी चकरा मारून राहिली, मारू मारू थकली आणि
सुनील शंकरराव रामागड, मी रामागड राहणारा. <clears throat> माझे 3 महिने झाले फाईल इथे दिलेली आहे. मी रोज येतो आहे पंचायत समितीत आणि ते सांगतात की बा या साहेबाजवळ दिली, त्या साहेबाजवळ दिली, अजूनही मला चेक देऊन नाही राहिले. माझी झोपडी मी 3 महिने झाले घर खोलून ठेवलेलं आहे. आज देतो उद्या देतो असं करून आले.
मी आपल्या चॅनलच्या माध्यमातून ह्या पंचायत समितीतील अधिकाऱ्यांना आज वॉर्निंग देतो की याच्यानंतर जर इथं कोणते अधिकारी, कोणते इंजिनियर हजर नसले आणि ते याच्यावर वाच ठेवणारे बनसोड हजर नसले तर आम्ही या कार्यालयाला ताले ठोकू आणि यांना अंदर कोंडून ठेवू.
इथं कायमस्वरूपी BDO नसल्यामुळे हे अशा तक्रार होत आहेत. इथं आपल्याला जे बनसोड साहेब आहेत यांच्या अंडरमध्ये चार चार इंजिनियर असून ते ऐकत नाहीत. म्हणजे त्यांच्या मनानं म्हणजे बनसोड साहेबाला ऐका लागते अशी परिस्थिती आहे. तिथं एखादा लाभार्थी जर गावातून येत असेल, त्याचा चेक पडला किंवा नाही पडला हेही त्याला माहिती नाही भेटत. तिथं ते वाऱ्यावानी येतात, तिथं लाभार्थी वापस जातात. यांच्यावर वाच नाही, यासाठी इथं BDO साहेब असणं आवश्यक आहे कायमस्वरूपी, एवढी माझी मागणी आहे.
अशाच वेगवान घडामोडी पाहण्यासाठी आताच आमच्या Janvikas News चॅनलला सबस्क्राईब करा आणि रहा रोज अपडेट.